शाहूवाडी तालुक्यातील शिंपे इथं वन्य प्राण्यांची बेकायदा शिकार केल्याप्रकरणी वनविभागानं शिंपे इथल्या बाबासो पाटील, सावे इथल्या बाळासो कुंभार, सुहास पाटील यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. चौकशी दरम्यान संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरट्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. शाहूवाडी तालुक्यातील शिंपे इथं रानडुकराची शिकार केल्याची माहिती शाहूवाडी वनविभागाचे वन अधिकारी अमित भोसले यांना मिळाली होती. त्यानुसार वनविभागाच्या पथकानं शिंपे गावात छापा टाकला. त्यावेळी रानडुकराचं मांस, शिकारीसाठी वापरलेली बंदूक, 6 छर्रे, 3 मोबाईल संच आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलंय. बाबासाहेब पाटील, बाळासो कुंभार, सुहास पाटील या तिघांना अटक करून त्यांना शाहूवाडी न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर उभं केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वन अधिकारी अमित भोसले, वनपाल मेहबूब नायकवडी, वनरक्षक आशिष पाटील, रुपाली पाटील यांचा तपास सुरू आहे.